नगरसेवक सत्यजित उर्फ नाना कदम हे विधानसभा निवडणुकीतील पराभवाच्या धक्क्यातून अजून सावरलेले नाहीत, त्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन ढळलंय अशी टीका आमदार राजेश क्षीरसागर यांनी केली आहे. कदमवाडीतील रस्त्याबाबत कदम यांनी केलेल्या आरोपाबद्दल त्यांच्यावर पाच कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं आमदार क्षीरसागर यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं.
नगरसेवक सत्यजित कदम हे आमदार क्षीरसागर यांच्यावर कदमवाडीमधील रस्त्याबाबत सातत्यानं आरोप करतायत. या आरोपाचा खुलासा करताना आमदार क्षीरसागर यांनी नगरसेवक कदम यांचं मानसिक संतुलन बिघडलंय असं सांगत त्यांचा पुन्हा एकदा नाना घोसाळकर असा उल्लेख केला. सार्वजनिक बांधकाम विभागातील एका अधिकाऱ्यानं केलेल्या भ्रष्टाचाराच्या पैशातून सत्यजित कदम यांनी विधानसभेची निवडणूक लढवली असा आरोपही आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला. नगरसेवक कदम यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य नसून या आरोपांबद्दल त्यांच्यावर पाच कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे अशी माहिती आमदार क्षीरसागर यांनी पत्रकार बैठकीत दिली.
कोल्हापूर महानगरपालिकेचं भूषण आणि कोल्हापूर उत्तरचे ब्रँड अँबॅसिडर नाना घोसाळकर यांनी आमच्यावरती पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी अपहाराचा जो काही बेछूट आरोप केला आहे. आता झालंय काय, काँग्रेसमधून ताराराणीमध्ये आले, ताराराणीमध्ये येऊन बीजेपीकडून निवडणूक लढवण्याचा त्यांचा मानस होता, पण शिवसेना आणि भाजप युती होण्याची शक्यता असल्यामुळं हे ना घर का ना घाट का राहिलेले आहेत. त्यामुळं परत एकदा लाईम लांब लाईमलाईटमध्ये येऊन माझ्याविरुद्ध एक उमेदवार निर्माण करण्याचा स्वतः ते प्रयत्न करतायत. पण या सगळ्या गोष्टीबद्दल जे काही बेछूट आरोप त्यांनी केले आहेत त्याबद्दल मी आज पाच कोटी रुपयाचा त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि त्यांच्या कोणत्याही टीकेला इथून पुढच्या काळामध्ये मी उत्तर देणार नाही.
या पत्रकार बैठकीला नगरसेवक राहुल चव्हाण, अभिजित चव्हाण, प्रतिज्ञा उत्तुरे, रविकिरण इंगवले, महेश उत्तुरे आदी उपस्थित होते.